नमस्कार, मी अभिषेक चंपालाल सांकला, गाव धामारी, राहणार धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आज आमच्या भेटीला जनसेवक तुकाराम डफळ साहेब आणि धीरज कांबळे साहेब आलेले आहेत. तर ह्या वाड्याविषयी माहिती सांगायची अशी की वासुदेव बळवंत फडके यांनी 1879 साली त्यांचा आपल्या गावावरती दरोडा पडला होता. धामारी गावावरती त्यांना एक प्रकारे आपल्या गावाने की मदतच केली की पैशाची मदत, सशस्त्र साठा घेण्यासाठी, इंग्रजांविरुद्ध लढा उभारण्यासाठी. म्हणून धामारीला बंडाची धामारी हे नाव पडले. हे मला एक प्रकारे योग्य योग्य प्रकारे नाव पडले असे मला वाटते, कारण की आपल्या गावावरती जो दरोडा पडला नसतो तर ते एक प्रकारे इंग्रजांविरुद्ध उठाव करण्यासाठी आपण वासुदेव बळवंत फडके यांना एक प्रकारे मदत केली. या वाड्यावरती जुन्या काळच्या कुऱ्हाडीच्या खुणा आहेत आणि इथून खंडोबा मंदिरापर्यंत जाण्यासाठी भुयारी मार्ग आहे जुने, असे आमचे पूर्वज सांगतात. मी माझी पाचवी पिढी अभिषेक, वडिलांचं नाव चंपालाल, आजोबाचं नाव हेमराज, आजोबांचे वडील बालचंद फौजमल सांकला, त्या काळी हा दरोडा पडला होता.
त्या खुणा कुठे आहेत?
खुणा दाखवतो.